नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जे बघत आहात ते चार वेगवेगळे व्हेरायटीज चार प्लॉटमधून आपण इकडे <clears throat> त्याचं कंपॅरिझन करण्यासाठी इथं आणलेलं आहे. शेवटी आता आपण खोडापासून त्याचं कंपॅरिझन करू. इथं आता जर बघितले तर सगळ्यांची हाईट सारखी असलेलेच रोपटे आपण इथं आणलेले आहे. तुम्ही बघू शकता की चारही वाणांचं जे हाईट आहे सारखं आहे. आता इथं आता <clears throat> खालपासनं आपण त्याचं निरीक्षण करणार आहोत. आता ही जी व्हेरायटी आहे इथं तुम्ही बघू शकता की हिचं पण कॉम्बिनेशन सारखं आहे. म्हणजे आपण ते रायझोबियम किंवा काय म्हणतो की दोन पिकांचं एकामेकाशी असणारं कॉम्बिनेशन, ते सगळ्या पिकांमध्ये जर बघितलं तर ही जी कुठली व्हेरायटी आहे याच्यामध्ये जास्त आढळून येतं. मुळं आणि त्याच्या एकदम लांब लांब पोचलेले आपल्याला इथं बघायला मिळतात चारही व्हेरायटीमध्ये. आता इथनं <clears throat> खोडापासून जर बघितलं तर आता याला इथं बारीक बारीक शेंगा होत्या, आपण जेव्हा उपटलं तेव्हा त्या गळून गेल्या. आता यातलं जे आपल्याला माहीत आहे की इगल तीनशे पस्तीस आणि इनोव्हेटसारखं दिसणार आहे, पण इनोव्हेट आहे की नाही. याचे जे फुलं आहे हे पांढरे फुलं होते, हे तीनही व्हेरायटीचे गुलाबी फुलं होते आणि ही काटेरी एक त्याच्यामध्ये जात आहे, म्हणजे वाण आहे. तुम्हाला जर माहिती आहे ह्या व्हेरायटीचे नावं तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. आता कंपॅरिझन जर केलं पहिल्या या वाणाशी तर इथं तुम्ही बघू शकता की याची हाईट आणि त्याची हाईट जेमतेम सारखी आहे. शेंगा पहिलं मोजू सर्वांच्या, दोन चार पक्क्या शेंगा मोजू, सहा आठ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस याला शेंगा आहे. आता कंपॅरिझन करताना सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की हे ट्रॅक्टरवरची पेरणी आहे. कुठं बावीस चोवीस सव्वीस अशी याची पेरणी केलेली आहे, त्यामुळे तसं हे कंपॅरिझन आहे. नाहीतर टोकन पद्धतीने याचं कुठलंही अंतर किंवा नाही आहे. आता हे तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा वीस बावीस चोवीस सव्वीस अठ्ठावीस तीस बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस चाळीस पंचेचाळीस पन्नास बावन्न चौपन्न छप्पन अठ्ठावन्नपर्यंत याला शेंगा आहे. म्हणजे <clears throat> साधारणतः याचं वेट पण जास्त दिसते. आणि सेम म्हणजे तुम्ही जर म्हणाल की हे कुठलं घेतलं असेल, हे कुठलं घेतलं असेल, हे पण कुठलं घेतलं असेल, तर हे सारख्या प्लॉटमध्ये घेतलेलं आहे, जिथं उंची जास्त आहे, अंतर सारखं आहे, प्लॉटची माती सारखी आहे, त्याच प्लॉटमधून आपण घेतलेलं आहे. याचं वेट जर बघितलं तर फारसं वेट याचं दिसत नाही. याचं जर वेट बघितलं तर भरपूर वेट दिसते, कारण शेंगांचं प्रमाण पन्नास पंचावन्न आहे. आता याच्यामध्ये पण कुठं कुठं पंचवीस शेंगा आहेत, परंतु ते आपल्याला सेम कॉल याच्यात दिसलं नाही. आता याच्या शेजारचं आपण बघितलं पूर्ण एकदा. आता ही काटेरी आहे, याला या वाणामध्ये मित्रांनो माहिती आहे का की दोन दाण्याच्या जास्त शेंगा असतात, तीन दाण्याच्या कमी असतात. आता बघितलं तर दोन चार, आता हे थोडं लेट व्हेरायटी आहे, दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा वीस बावीस चोवीस सव्वीस अठ्ठावीस तीस बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस चाळीस बेचाळीस सेहेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास बावन्न चोपन्न छप्पन अठ्ठावन्न साठ बासष्ट चौसष्ट अडुसष्ट सत्तर बहात्तर त्र्याहत्तर शेंगा याला आहे. तर याला बघू. आता याच्या दोन तीन शेंगा तुटल्यात, ते काउंट केलं जाईल. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस एकोणीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास, याला पन्नास आहे. आता जर वेट बघितलं तर याचं आणि ईगल तीनशे पस्तीसचं साधारणतः सारखं वाटतंय. ह्याच्यामध्ये अजून दाणा नाही आहे, तरीही ह्याचा दाणा मित्रांनो इतर व्हेरायटीच्या तुलनेत जाड असतो, त्यामुळे ही पण व्हेरायटी चांगलं उत्पन्न देणारी आपल्याला आढळून येते. आता रोगाचं मित्रांनो ते महत्त्वाचं आहे, कारण ही जी आहे इनोवेट एकशे आठ सारखी व्हेरायटी, तर याच्यावरती फारच कमी क्वचित रोग आहे. मी पूर्ण प्लॉटमध्ये बघितलं तर फारच कमी रोग आहे आणि तुम्ही बघू शकता की दाणा भरला आहे चांगला, जाड जाड दाणा आहे, जे की ईगल तीनशे पस्तीसमध्ये रोग भयानक आहे. तीन फवारण्या करूनही अळ्या अजून त्याच्यामध्ये आहेत. आणि पानंसुद्धा तुम्ही बघू शकता की याचे पानं पहिल्यापासून याच्यावरती जास्त रोगाचा प्रादुर्भाव आहे. याचे पानं बघा कमी प्रादुर्भाव आहे आणि ही पण व्हेरायटी याच्यावरही कमी आहे आणि ही जी चौथी आपण दाखवली याच्यावर कमी आहे. आता हे लेट लागवड याची लेट आहे म्हणून याच्या शेंगा आपल्याला पक पक्व अवस्थेत दिसत नाही आहे. परंतु जर बघितलं ह्या चार व्हेरायटीमध्ये तर फुटव्यांच्या बाबतीत ज्यांना फुटवे किंवा जे लोक टोकनच्या माध्यमातून वर्त पेरणी करतात तर ईगल तीनशे पस्तीस त्यांनी लावावी, परंतु याच्यावरती रोग जास्त येतो, हे सगळ्यात याचं खतरनाक वास्तव आहे. आणि तुम्हाला मग फवारण्या जर तुम्हाला घेता येत असतील तर तुम्ही ही लावू शकता, परंतु याच्यातच जर फुटवे जास्त असण्याची कुठली व्हेरायटी आहे तर त्याची निवड तुम्ही करणे गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट शेंगांचं जर बघितलं तर याची जी शेंग आहे तुम्हाला दाखवतो की याची शेंग म्हणजे याचं वेट दाण्यांचं कमी आढळून येत आहे. आणि एकदा का पूर्ण आपण चारी प्लॉट आपल्या शेजारीच आहे तर त्याचं पण आपण एक विश्लेषण करू जेव्हा हे काढणीवर येईल तेव्हासुद्धा. त्यामुळे तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता ह्या गोष्टी झाल्यात. रोगांचं जर बघितलं तर ईगल तीनशे पस्तीसवर जास्त रोग येते. शेंगांचं म्हटलं तर ह्या व्हेरायटीला आणि ह्या व्हेरायटीला जेमतेम सारख्या शेंगा आहे, फुटवे याला जास्त आहेत. म्हणजे जर एखाद्या ठिकाणी तुमचं प्र दोन वानात दोन रोपांमध्ये जर संख्या कमी जास्त झाली तर याला जास्त शेंगा येणार. पण रोग सांभाळणं महत्त्वाचं आहे. ह्या ज्या इतर व्हेरायटी आहे याच्यावरती रोग कमी येतो. आता पानं पानावरून आता याचे जेच आहेत हे चपटे पानं, ह्याचे थोडेसे याच्यापेक्षा गोलाकार पानं ईगल तीनशे पस्तीसपेक्षा इनोवेटचे, आणि ह्याचे मीडियम पानं. डांगा किंवा जे खोड बघितलं तर हे खोड आता याच्यापेक्षा मजबूत खोड होतं. आपण पहिल्यांदाच व्हिडिओ स्टार्ट कर करतावेळी सांगितलं की याच्यामध्ये आजूबाजूला जवळजवळ वाण होते तसंच, आणि माती जेमतेम सारखी होती, काळीक्षार जमीन, त्या तुलनेनं आपण हे रोप काढलं आहे. म्हणजे यालाही कुठेतरी जास्त फुटवे फुटत असतील, यालाही फुटवे फुटत असतील किंवा यालाही, परंतु सेम जो सन सरकमटन्स किंवा काय म्हणतात वातावरण, त्या वातावरणातून आपण हे वाण इथं दाखवण्यासाठी आणले होते. म्हणजे हा पूर्ण फरक तुम्ही बघू शकता. शेंगांचं झालं याच्यावरती, हां आता हे चारही जे वाण आहेत त्याच्यावरती जी खतं किंवा इतर गोष्टीचा परिणाम तो फा वेगळा ठरू शकतो. आता बऱ्याच ठिकाणी आपल्याला जाणवतं की खतांमुळे सुद्धा शेंगा जाड होतात, ते एक वास्तव आहे. परंतु जे नॅचरल गोष्टी आहेत त्या आपण या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मला तरी माझ्या दृष्टीने हे जे वाण आहे हे सर्वोच्च दिसते, कारण फवारणी जरी तुम्हाला एखादी चुकली तरी याला चांगल्या शेंगा भरतात आणि रोगाची एकदम कमी ला लाग म्हणजे रो लोग रोग याच्यावरती कमी येतो. आणि ह्या चारही वाणापेक्षा सगळ्यात जास्त जर रोग येत असेल तर हा ईगल तीनशे पस्तीसवरतीच येतो, हे वास्तव आहे. कारण ही जुनी व्हेरायटी आहे जे एस कंपनीची. आता उतारा किंवा इतर गोष्टी ह्या सगळ्या आपल्याला प्लॉटचं एकंदरीत पूर्ण कॅल्क्युलेशन झाल्यानंतर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जेव्हा उत्पन्न होईल ते पण आपण दाखवू. तर मग असं काहीसं मित्रांनो आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. शेंगा पंचवीस तीसच्या पुढं जिथं जिथं जमीन किंवा अंतर जास्त असेल तिथं ह्याला म्हणजे ह्या ईगल तीनशे पस्तीसला मी एकशे पंच्याहत्तरपर्यंत शेंगा मोजलेल्या आहेत. हे पण एक चांगली व्हेरायटी फुटव्यांच्या माध्यमातून किंवा इतर गोष्टीतून त्याचं खोडसुद्धा या बोटापेक्षा जास्त, म्हणजे आपण जे मागे व्हिडिओ टाकलेले आहेत सगळे त्याच्यामध्ये जो प्लॉट आहे तोच पूर्ण तीन प्लॉट ईगल तीनशे पस्तीसचीच आहे, परंतु त्याच्यामध्ये अळीचं जास्त प्रमाण होत आहे म्हणून थोडीशी चिंता किंवा भीती वाटते. शेवटी आता उत्पन्न किती होईल काय होईल त्याच्याच भरोशावर आपल्याला सांगता येईल, नाहीतर बऱ्याचशा शेंगा खराब झालेल्यासुद्धा आपल्याला आता इथंच नाही, इथं बऱ्याचशा शेंगा आपल्याला खराब झालेल्या तिथं दिसल्या. आता या वनामध्ये नाही किंवा या झाडामध्ये ते आपल्याला इथं दिसलं नाही आहे. तर असं काहीसं पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मग ह्या चार व्हेरायटीचा आपण इथं <clears throat> एकंदरीत माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपण सगळे प्रायोगिक तत्वावरच व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे तुम्ही कुठलं कुठलं वाण वापरता, तुम्हाला किती उत्पन्न होते, काय होते, ह्या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा समजेल की कसं कसं. आता मला ज्या आढळल्या त्या गोष्टी मी सांगितल्या की कुठल्या वाणावर किंवा कुठल्या वाणा हां कुठल्या वाणावरच किती प्रमाणात किंवा कुठला रोग जास्त आहे, याच्यावरती ईगल तीनशे पस्तीसमध्ये जास्त आहे हे आपण सांगितलं. तर मग पुन्हा पुन्हा भेटूया मित्रांनो, धन्यवाद.